आषाढी एकादशी होती म्हणून मी आज लवकर उठली. म्हटलं चला आपण पटापट आंघोळ वगैरे करून छान अशी पूजा वगैरे करू. परंतु मला काय आपल्या डुग्गुजींचं प्लॅनिंगबद्दल काही माहीत नव्हतं की प्रशांतजी आणि प्रतीक त्या दोघांनाही खूप लवकर साईटवर जायचं होतं. काय त्यांचा माल येणार होता कन्स्ट्रक्शनशी related, I don't know detail, but हां, ते मला बोलले की पटकन आम्हाला खिचडी करून दे. आणि म्हणजे इतकी घाई केली प्रशांतजी, अक्षरशः चिडचिड करायला लागले. मग माझ्या लक्षात आलं की नाही, काहीतरी इमर्जन्सी आहे. आणि मी लिटरली बाथरूममध्येच किचनमध्ये आली आणि रात्री मी आठवणीने शेंगदाणे भाजले होते बरं का, एकदम मस्त. परंतु आपले प्रशांतजी लवकर झोपून जातात, तर मी म्हटलं मी मिक्सर लावेल, मिक्सरचा बऱ्यापैकी आवाज होतो, तर म्हटलं त्यांची झोप मोडेल, म्हणून मी भाजलेले शेंगदाणे, पण मी त्याचा कूट नाही केला. पहिला कूट होता, परंतु आपण कसं असा मोठा उपवास आहे, मग असे आपले कधी खरकटे हात वगैरे लागले जाता, म्हणून मग तो कूट नको वापरायला, म्हणून मग मी शेंगदाण्यांचे टरफलं काढून अवनमध्ये ठेवले होते. मग ते घेतले आणि त्याचा कूट केला आणि इथे साबुदाण्याची खिचडी केली. तर भरपूर अशी केली, मी खाईल की नाही माहीत नाही मला आत्ता तरी, परंतु करताना मी भरपूर अशी केली. आणि प्रशांतजी आपले पहाटे जाऊन 2-3 लिटर दूध घेऊन आले, मस्तपैकी घट्ट दही घेऊन आले, 1 लिटर केळी, रताळे उपवासाला लागणारे. आणि साबुदाणा मी डायरेक्ट 1 किलो भिजला होता, अर्धा केला अर्धा राहू दिला. आणि इथे प्रतीकला मी फटाफट फराळ करायला दिलं. तो काहीतरी एक व्हिडिओ बघता बघता त्याने फराळ केलं आणि गेले ते site. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा दिवस खूप शुभ आहे. आज आहे आषाढी एकादशी, तर आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बघू शकता इथे सकाळी सकाळी मी छान अशी येलो कलरची साडी आणि रेड कलरचं ब्लाऊज घालून अशा पद्धतीने तयार झालेली आहे. टेंगूळ माझं बऱ्यापैकी आता छोटं झालेलं आहे. तर तयारी माझी करून झाली आहे, आता मला पूजा करायची. चला मी एकदा देवांची पूजा करून घेते. इथे मी बालगोपालांची मूर्ती जी आहे ती ताटामध्ये ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणता म्हणता त्यांना स्नान घालते. ॲक्च्युली माझ्या देव्हाऱ्यामध्ये ना विठ्ठल रुक्माईची मूर्ती नाही आहे. आणि खरं सांगू तुम्हाला तर मला आठवण पण झाली होती म्हणजे कधीची की आपण मागवू बुवा, आणू, परंतु असं म्हणतात की देव्हाऱ्यामध्ये खूप देव नको. आणि तुम्ही बघाल तर माझ्या देव्हाऱ्यामध्ये ऑलरेडी खूप सगळे देव आहे आणि देवांची नावं जरी वेगवेगळी आहे, परंतु आपल्याला माहिती आहे परमपिता परमेश्वर इथून तिथून एकच आहे. अक्षरशः म्हणजे जागा नाही ठेवायला असं म्हटलं तरी चालेल. म्हणून मग मी म्हटलं आपल्याला ज्या पण काही सेवा करायच्या आहे आपण बालगोपालांच्या मूर्तीचीच आपण ती पंचोपचार पूजा करू. म्हणून मग मी सगळ्या देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा वगैरे करून घेतली. त्या देवांबरोबर यांनाही स्नान घातलं होतं, परंतु परत सगळी पूजा वगैरे करून झाल्यानंतर परत यांना मी स्पेशली घेतलं ताटामध्ये आणि अशा पद्धतीने मी त्यांना स्नान घालत आहे. तर आजचा दिवस जसं मी म्हटलं आषाढी एकादशी म्हणजे खूप छान. आणि खरं सांगू का तुम्हाला, मी आहे ना एकदा गेलेली आहे माझ्या लाईफमध्ये पंढरपूरला एकदा गेली आहे. असंच एकदा आमचा बर्थडे होतं, बर्थडे नाही सॉरी ॲनिव्हर्सरी होती. तर आम्ही ना असं प्लॅन केलं होतं, आम्ही पहिले गोव्याला गेलो, प्रशांतजी आणि मी, आम्ही दोघंच गेलो हां. आणि आम्ही गोव्याला 1-2 दिवस छान एन्जॉय केलं. त्यावेळेस काही यूट्यूब चॅनल वगैरे नव्हता माझा, नाहीतर मी सगळं तुमच्याशी शेअरही केलं असतं. आणि मग गोव्यानंतर आम्ही काय केलं माहिती का, आम्ही पंढरपूर वगैरे आणि शेगाव देवदेव पण केले होते. छान आम्ही 8-10 दिवसाची ती ट्रिप केली होती. छान छान आठवणी आहे माझ्या त्या दिवसांच्या. माझे आई वडील बिचारे, आम्ही नाशिकला राहत असताना तेव्हा ते केलं होतं. 7 वर्ष मी नाशिकला राहिली, 2010 ते 2017, ड्रीम सिटीमध्ये द्वारकेच्या जवळ. तर मग सिन्नर जवळ होतं आणि मग असं काही आम्हाला बाहेर जायचं असलं का आम्ही जायचो मस्तपैकी सिन्नरला. आणि अशा वेळेस आपले आईवडील खरोखर आपल्याला खूप साथ देतात आणि सांगायचो की आम्हाला जायचं आहे, चला तुम्ही मुलांजवळ. हाऊस हेल्पर होती माझ्याकडे फुल टाईम, जी की आमच्याकडेच राहायची सपना म्हणून. तर कामं वगैरे, कुकिंग बिकिंग, घर क्लीन करणं किंवा मुलांचं बघणं सगळं ती करायची. परंतु मुलांकडे कोणीतरी हवं ना, म्हणून मग आईवडिलांना आणून ठेवायचं होतं. तेव्हा मी पंढरपूरला गेलेली आहे. नक्कीच लवकर जाण्याची इच्छा आहे, पांडुरंग बोलवतील तेव्हा. तर बालकृष्णांना छान स्नान घातल्यानंतर मी त्यांना कपडे वगैरे परिधान केले, गंध वगैरे लावला, अक्षदा फुल अर्पण केलं. त्याचबरोबर त्यांना जे माझ्याकडे फुलांमध्ये तुलसीपत्र होते ते सुद्धा मंत्र म्हणून अर्पण केले. त्यानंतर केळी आणि काय म्हणतात त्याला, रताळे आणि साबुदाण्याची खिचडी याचा मी नैवेद्य देखील दाखवला अशा पद्धतीने. आणि आता मी आरत्या करणार आहे. तर आपण रोजच्या आरत्यांमध्ये मी तरी विठ्ठलाची आरती म्हणत नाही, म्हणून मी माझ्या ज्या रोजच्या आरत्या आहे ना त्याचबरोबर विठ्ठलाची आरती यूट्यूबवर बघून ती देखील केली मी पांडुरंगाची आरती.
यांची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मान कंठी शोभे मान मुक्ता फळांची.
आमच्याकडे रताळे जे आहे ना ते असे त्याला पील करायचं, त्याचं साल काढायचं आणि त्याला गोल गोल कट करायचं आणि थोडंसं तूप टाकून गुळामध्ये शिजवायचे. खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात, मुलांना खूप आवडतात. पण मला तुम्ही विचाराल मला रताळे कसे आवडतात, तर मला असे तव्यावर भाजायचे, त्याचं वरचं जे साल आहे ते जरा काळं होतं आणि मग ते आपण सोलून असे कुस्करायचे डिशमध्ये, त्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं, साखर टाकून घ्यायचं आणि ते असं ओरपून खायचं. आणि ते जेव्हा आपण असं चेवणतो ना, कालवतो ना, तर ते भाजलेल्याचं थोडंसं काळं काळं पण त्या रताळ्यामध्ये येतं. परंतु ते रताळं एवढं टेस्टी लागतं, एवढं टेस्टी लागतं. लहानपणापासून मी तसंच रताळं खात आली. आईच्या घरी असेच बारीक बारीक आणले जायचे, तव्यावर भाजले जायचे, मग त्याच्यामध्ये मस्तपैकी दूध साखर टाकून आम्ही असं कुस्करून खायचो. आणि ह्या लोकांना अशा पद्धतीचे आवडतात. प्रतीकलाही आवडता, करीनालाही आवडता आणि प्रशांतजींनाही. तर ते इतके जाड जाड रताळे घेऊन आले, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एवढे जाड जाड रताळे घेऊन आले, किती जाड आहे बघा. आता ते मला पील करून छोटे छोटे पीस करून मग करावे लागतील, असे तर काही वाफेवर शिजणार नाही ते. तर त्याच्यामुळे हे पील करून छोटे छोटे पीस करून घेते आणि मग पुढची प्रोसेस करते. तुम्हालाही दाखवते वाटल्यास छोटीशी क्लिप. त्याआधी आता 12:30 वाजून गेले, तर आता मी पूजा वगैरे करून झाली आहे, तर दूधही पिला गेलंय म्हणा. आता एक केळी खाऊन घेते आणि मग करते रताळे. इथे रताळे अशा पद्धतीने मी छोटे छोटे कट करून घेतले आणि ते खूप जाड असल्यामुळे खूप त्रास झाला मला कट करायला. आता आपल्या प्रतीकला नाही माहिती रताळे कसे आणायला पाहिजे, त्याला आल्यानंतर सांगते की बाबा नेक्स्ट टाइम एवढे जाड जाड रताळे आणू नको. तर छोटे छोटे पीस करून घेतले मी त्यांचे, आता टाकते शिजायला. ही कढाई खूप जाड आहे म्हणून मी हिचा वापर करते, हिच्यामध्ये जळत नाही वस्तू. सासूबाईंची कढई आहे. तर साजूक तूप मी असं चमचाभर घेऊन अशा पद्धतीने का लावलं म्हणजे कढईला तुपाचं कोटिंग होईल आणि रताळे जे आहे ते जळणार नाही, कारण हे वाफेवरच शिजून जातात. आणि नंतर मी त्याच्यामध्ये गूळ ॲड केला, छान असं मस्त शिजले होते ते, पण मी ते तुम्हाला दाखवायला विसरली. तर वाफेवर शिजवून घेतले, नंतर गूळ ॲड केला. इथे आपली करीनासुद्धा आंघोळ वगैरे करून झाल्यावर छान अशी तिने पण देवाची पूजा प्रार्थना केली. मी तुलसीपत्र ठेवले होते तिलाही अर्पण करायला. त्यानंतर ती बोलली, मम्मा मी तुझे हेअर जे आहे ते स्ट्रेट करते, कारण की आम्ही एक रील शूट केली, ती तुम्ही माझ्या चॅनलवर बघितलीच असेल, नसेल बघितली तर नक्की बघा. आणि छान आलं आहे, म्हणजे रिस्पॉन्स छान आला आहे त्या रीलला. म्हणजे जस्ट आत्ता मी बघितला तर बऱ्याच लोकांनी माझी ती रील बघितली आहे साडीवरची. आमच्या सोसायटीमध्ये जो स्विमिंग पूल आहे तिथे मी ती शूट केली आहे. तुम्ही नसेल बघितली तर नक्की बघा आणि बघितल्यानंतर मात्र मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली आणि अशा रील मी करत जाऊ का, तुम्हाला बघायला आवडतील का. तर हा फिलिपचा स्ट्रेटनिंग ब्रश आहे जो मी करीनाला घेऊन दिलेला आहे.
आणि मी सकाळी ज्यावेळेस तयार झाली, माझ्याकडे एक रेड कलरचं ब्लाऊज आहे स्लीवलेस, ते मी वेअर केलं होतं. परंतु ते जेव्हा ब्लाऊज घेतलं तेव्हा मी बारीक असेल आणि आता बरंचसं माझं वजन वाढल्यामुळे ते ब्लाऊज मला खूप टाईट होत होतं, त्यामुळे मला काढावं लागलं. आणि हा माझा क्रॉप टॉप आहे सिल्कचा, सॅटिनचा, तो मी वेअर केलेला आहे. आणि बाय the way me live गेली होती, 15 दिवसापूर्वी पण गेली होती, तर तेव्हा खूप सगळ्या मैत्रिणी बोलल्या करीनाला बोलो, प्रतीकला बोलो, पण तेव्हा करीना येऊ शकली नव्हती. मग करीना होती तर तिलाही बरोबर घेऊन. तर आज जे मी लाईव्हला गेले ते माहीत नाही अचानक म्हणजे जवळजवळ 4000च्या आसपास लोकांनी जॉईन केलं. परंतु त्या गोष्टीचा मला आनंद वाटला की इतके लोक लाईव्हला कनेक्ट झाले, 3700 3800. तर परंतु वाईट काय वाटलं आज, म्हणजे असं फर्स्ट टाईम घडलं, एखाद्या वेळेस घडलं असेल एवढ्या वर्षाच्या माझ्या एक्सपिरियन्समध्ये, परंतु आज खूप अननोन लोक जॉईन झाले आणि खूप बॅड कमेंट पण करत होते एकदम खालच्या लेवलचे. तर मग काही मैत्रिणी सांगत पण होत्या, पण मग मी त्यांना तेच म्हटले, ज्याच्याकडे जे असतं ते ते व्यक्ती देत असतं, ते तसे कमेंट करून दाखवता की ते कसे व्यक्ती आहे नाही का, आणि परमेश्वर त्यांना बघून घेईल. अशा लोकांचं आपण काहीच करू शकत नाही, पण त्या अशा लोकांचं देवावर सोडलेलंच बरं. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, 5:30 वाजले. तर सकाळी पूजा वगैरे केली, मंदिरात जायचं होतं, बाहेर पाऊस चालू आहे. प्रशांतजी आणि प्रतीक सकाळचे गेलेले फराळ करून, नंतर दुपारी ते आले पण नाही फराळ करायला. तर मी म्हटलं आता आपण माझी जी रेग्युलर सेवा आहे, माझं स्वामी चरित्राचं पारायण चालू आहे, ते बाकीचं जे काही रेग्युलर मी सेवा करत असते त्या करून घेऊ म्हटलं. तोपर्यंत ते आले, यदा कदाचित पाऊस उघडला, जमलं तर नक्कीच मी मंदिरात जाण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता मी सेवा करून घेते माझी रोजची संध्याकाळची सेवा.
हाय गाईज, आता वाजलेले आहे almost 7 PM in the evening. आज आहे आषाढ एकादशी. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज सकाळपासून आमचा सर्वांचा उपवास आहे. तुझा आहे का?
पुस्तक वाचल्यासारखं का?
आज मी न्यूज रिपोर्ट करतोय.
<laughs> हो, तिचा पण उपवास आहे.
माझा अवतार जरा खराब आहे कारण की मी भिजून आलो, पण मी आंघोळ केली पण माझे केस सेट होत नाही. आता आम्ही चाललोय आमच्या सोसायटीतल्या इस्कॉन टेम्पलला.
हा, श्री राधाकृष्ण यांचे दर्शन घेण्यासाठी आम्ही जात आहोत.
हा, इस्कॉन टेम्पलला राधाकृष्णाचेच दर्शन घ्यायला जात असतात. चला.
आज आषाढी एकादशी आहे, तर त्यानिमित्त रोजपेक्षा बऱ्यापैकी गर्दी दिसते. बाहेरपर्यंत लोक आहे, मध्ये जायला मिळेल की नाही शक्यता कमी.
जो भी राशि आप दान करना चाहते। कसं वाटलं मॅडम तुम्हाला येऊन?
खूप छान वाटलं दर्शन घेऊन आणि आता आम्ही प्रसाद देखील ग्रहण करणार आहोत.
थोडं जोरात बोला, माईक तुमच्या गळ्यात नाही, माझ्या हातात आहे.
त्यांनी मला पण बनाना दिला, मी खात पण नाही पण.
प्रतीक रुसून बसला गाईज. रुसलाय का?
चला ना, खूप टाइमपास करताय तुम्ही.
चला चला चला.
आणि रात्रीच्या फराळामध्ये मी प्रतीकसाठी भगर आणि झिरकं केलं, त्याला आवडतं. प्रशांतजींना मात्र खिचडीच खायची होती. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.